नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज शुक्रवार 21 जून 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती अशीच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये मान्सूनचा पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यानुसार आज महाराष्ट्रातील आपण पाहिलं गेलो तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये आज काही प्रमाणामध्ये आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. त्याचबरोबर धुळे, जळगावमध्ये सुद्धा थोडाफार पाऊस पडत आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, निफाड या भागामध्ये आज पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. सोबतच मुंबई आणि उपनगरामध्ये सुद्धा आज काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील आपण पाहायला गेलो तर पश्चिम महाराष्ट्रातील जेजुरी, बारामती, दौंड या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज पावसाची पडताना आपल्याला पाऊस दिसत आहे. सोबतच कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की काही भागांमध्ये आज वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना दिसत आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आज हवामान विभागाने वर्तवलेली आहे. कोल्हापूर आणि सांगली या दोन्ही जिल्ह्यांमध्ये आज पावसाची शक्यता आहे. सोबतच लागून असलेला सोलापूर जिल्ह्याचा विचार करायला गेलो आपण तर सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, सांगोले, अकलूज, माळशिरस, अक्कलकोट, मोहोळ या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह काही प्रमाणामध्ये पावसाच्या हलक्या सरी पडताना आपल्याला दिसत आहेत. त्याबरोबरच आपण जर का पाहत असाल आपल्याला दिसेल की धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागामध्ये, कोरडवाडी या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. लातूर जिल्ह्याला सुद्धा पावसाचा फटका आज आपल्याला बसताना दिसत आहे. लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये आज पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्याचबरोबर आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की बीड जिल्ह्यातील कैज, परळी या भागामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता हवामान विभागाने या दिलेली आहे. सोबत आपण जर पाहायला गेलो तर अहिल्यानगरमध्ये जर पाहायला गेलो तर अहिल्यानगरमधील कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करडा, राळेगण, पाथर्डी, त्यासोबतच घोडेगाव, राहुरी, संगमनेर या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला पाऊस पडताना काही प्रमाणामध्ये दिसत आहे. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आज हवामान विभागाने अशीच वर्तवलेली आहे. त्यासोबतच आपण जर पाहत असाल तर छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरणासह येथे सुद्धा पावसाची शक्यता हवामान विभागाने आज दिलेली आहे. त्याच बाजूला लागून असलेल्या परभणी, हिंगोली, वाशिम या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज पावसाची शक्यता आपल्याला दिसत आहेत. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी हलक्या सरी पावसाच्या पडताना आपल्याला दिसत आहेत. यवतमाळ, वर्धा जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला या भागात दिसत आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं गेलो तर चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज येथे सुद्धा जोरदार असा पाऊस आहे. विदर्भातील आपण पाहत असाल तर भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा आज आपल्याला काही प्रमाणामध्ये पावसाच्या सरी जोरदार असा पडताना दिसत आहेत. त्याचबरोबर अकोला आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस या भागामध्ये सुद्धा पडताना आपल्याला दिसत आहे. एकंदरीत पाहिलं गेलं तर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. तर काही जिल्ह्यामध्ये अजूनही पावसाची प्रतीक्षा करण्यात येत आहे. काही ठिकाणी जोरदार असा दुष्काळ आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.